अं,
काल जानकर म्हणाले राम सातपुते गबाळ गुंडाळायला घ्या.
तेवीस तारखेला त्यांच्या लक्षात येईल की नेमकं काय होतंय.
हा भाऊ, आपण जे आता जे विरोधी उमेदवाराला ते गणपती दारू पितो यावरून अं, हे केलं, तर ते तुम्हाला ते हिरवा साप जे म्हणला होता त्यावरून ते तुम्हाला टार्गेट करतात, तर त्याविषयी जरा काय सांगा.
नाही, मुळात गणपतीला दारू पाजा अशा पद्धतीने म्हणले. मी ते काय म्हणता याच्यावर उत्तर देणार नाही. मला विकासाची कामं करायची आहेत, मला इथल्या जनतेचा विकास करायचा आहे. विरोधी उमेदवाराकडे काही एक बोलायला नाही, त्याच्यामुळे कुठल्या थराला जाऊन टीका करतात, त्यामुळे त्यांच्याबद्दल बोलावं इतकं काय ते काय त्यांना महत्त्व देण्याची गरज नाही.
आज
त्यांच्या मते एक पाच हजार मतं पहिली भाजपची होती, आता एक पाच हजार वाढतील, ह्याच्यापेक्षा जास्त मताधिक्य आपल्याला मिळणार नाही.
तेवीस तारखेच्या नंतर त्यांना पुढचे सहा महिने झोप लागणार नाही, इतका मोठा पराभव होईल त्यांचा.
आज जालन्याच्या सभेत जानकर म्हणाले मी मी एन टी समाजामधून येतो, पण नक्की ते खाटीक आहेत का धनगर आहेत?
नाही, त्यांनी खोटा जातीचा दाखला काढलाय. इथल्या दलित समाजामध्ये प्रचंड चीड आहे की खोट्या जातीच्या दाखल्यावर अशा पद्धतीने ते निवडणूक लढवत आहेत. मला निश्चित सांगावं असं वाटतं, या ठिकाणी माळशिरस तालुक्यातला सर्व दलित वंचित सगळा समाज एकवटलेला आहे. अशा पद्धतीने खोटा जातीचा दाखला काढून तुम्ही बाबासाहेबांनी लिहिलेल्या पवित्र घटनेची या ठिकाणी पायमल्ली करताय.
आपण तालुकाभर दौरा केलात, तर त्या दौऱ्यामध्ये जनतेच्या काय समस्या जाणवल्या आपल्याला?
जनतेच्या समस्या आम्ही मी मागच्या पाच वर्ष सगळ्या सोडवल्यात, त्यामुळे जनतेच्या समस्या ज्या छोट्या मोठ्या असतील त्या येत्या पाच वर्षामध्ये आपण सोडवू. मला विश्वास आहे, तुम्हाला एक शेवटचं सांगतो, मला विश्वास आहे की पूर्ण ताकदीने माळशिरस तालुक्याची जनता या ठिकाणी कामाच्या माणसाला निवडून देईल, जातीवादी माणसाला निवडून देणार नाही, हा मला विश्वास आहे. धन्यवाद.
साहेब, एक मिनिट. मराठ्याचं आंदोलन ज्यावेळेस चालू होतं मा मा- महाराष्ट्रभर, त्यावेळेस हाके साहेबाला ह्याच जानकरनं तीन लाख रुपये रसद दिली.
नाही, आता ते त्याच त्यांनी मदत केलेली असेल तर तेच त्या विषयात बोलू शकतात.
हां, ना नाही केली. तीन लाख रुपये रसद आमच्या विरुद्ध पुरवली, मराठींच्या विरोधात.
नाही, आता आता त्यांनी दिलेली आहे त्याच्याबद्दल तेच चांगल्या पद्धतीने सांगू शकतात, परंतु अशा पद्धतीने करणं चुकीचं आहे.
त्याबद्दल.